नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. काल सोमवारी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर सुप्रीम कोर्टात एका खटल्याची सुनावणी सुरू असताना ॲडव्होकेट राकेश किशोर या सनातनवादी वकिलानं बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. वेळीच त्याला आवरलं गेलं. त्याला पकडून हे सुरक्षा रक्षकांनी कोर्टाच्या बाहेर नेलं. नेत असताना त्यांनी सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा दिल्या. त्यानंतर सरन्यायाधीश bhushan gavai यांनी त्या वकिलाची काही चूक नाही, त्याला सोडून द्या, माझ्यावरती बूट फेकण्याचा प्रकार केला म्हणून त्याला अटक होत असेल तर ती शिक्षा होणार नाही, त्याला कळलं पाहिजे अशी भूमिका घेतली. त्यानंतर जे सुप्रीम कोर्टाचे रजिस्ट्रार जनरल आहेत त्यांनी सांगितले की त्याला सोडून द्या. दिल्ली पोलिसांनी तीन तास चौकशी करून हा जो सनातनवादी वकील आहे ॲडव्होकेट राकेश किशोर त्याला सोडून दिलं. त्यावरनं कालच्या प्रकारापेक्षा जास्त तीव्र संताप आज व्यक्त होतोय. तो म्हणजे त्याचा असा दावा आहे की सुप्रीम कोर्ट किंवा न्यायपालिका किंवा न्यायव्यवस्था सनातनवाद्यांच्या विरोधात भूमिका घेते, वेगवेगळे भाष्य करते. पर्टिक्युलरली सरन्यायाधीशांनी गेल्या महिन्यामध्ये खजुराहोतल्या मूर्तीच्या संदर्भात जे विधानं केले किंवा भाष्य केलं ते त्याला रुचलं नव्हतं. तसंच योगी सरकारची बुलडोझरच्या विरोधातली जी कारवाई आहे ती न्यायपालिकेतले अनेक न्यायमूर्ती किंवा न्यायाधीश ही ती रोखून धरतात, हा सुद्धा राग त्याच्या बोलण्यातनं आहे. एकूणच त्याचा असा दावा आहे की न्यायपालिका ही सनातन धर्माचा आदर करून चालली पाहिजे आणि आदर होत नाही, तो अपमान आहे, म्हणून त्यांना ही कृती केलेली आहे. याचं कोणीही समर्थन करत नाही. अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरन्यायाधीश bhushan gavai यांना फोन लावून अ, त्यांना धीर दिला. एवढंच नाही तर ही कृती निषेधार्ह आहे, ही कृती समाजाला मान्य नाही हे सुद्धा स्पष्ट केलं. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सुद्धा सांगितलं की ही कृती निषेधार्ह आहे, अशी कृती होता कामा नये. सोशल मीडियावरती जी खोटी माहिती प्रसारित होते त्याचं ते प्रत्यंतर आहे, तर त्याचे ते बळी स्वतःच राकेश किशोर हे ठरलेले आहेत अशी भूमिका घेतली. पण एकूणच या प्रकरणाला घेऊन अनेक कंगोरे असे आहेत की त्यावरती साधक बाधक चर्चा होणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच हा एक छोटा प्रयत्न आहे महायुद्ध चर्चेच्या माध्यमातून. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत नागपूर लोकमतचे संपादक ज्येष्ठ पत्रकार श्रीमंत माने सर आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या नीलाताई लिमये सुद्धा आहेत. मी जाणीवपूर्वक नीलाताई लिमये यांच्याकडे जाणार आहे. नीलाताई, पुन्हा तोच विषय आहे की जे आजवर घडलं नाही, एवढंच काय ते बाकी होतं की सुप्रीम कोर्टात आतमध्ये जाऊन, कोर्टात जाऊन सुनावणी सुरू असताना असा प्रकार करणे, आणि तोही मी सनातनवादी आहे, सनातनवाद्यांचा किंवा सनातन धर्माचा अपमान मी सहन करणार नाही म्हणून त्यानं बूट फेकून मारून जी काही कृती केली, आपला राग व्यक्त केला, ही कृती निषेधार्ह आहे. इथपर्यंतच हे मर्यादित आहे की नाही, हा एक वेगळाच प्लान आहे आणि आता हे हे एक हिमनगाचं टोक आहे, हे समाजातलं प्रतिबिंब हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलंय.
अ, पहिली गोष्ट तर हे निषेधार्ह आहेच, त्याला शब्द अपुरे आहेत. निषेध हा शब्द खूपच छोटा आहे खरं म्हणजे. समाजात खरं आपले काही प्रघात ठरत जातात, नियम असतातच एका बाजूला. जसं एखाद्या शाळेत गेलो तर मुख्याध्यापक म्हणजे हा तिकडचा कसा वागेल, त्याच्यासमोर पालक किंवा विद्यार्थी आपला प्रश्न मांडताना कसा मांडतील, असं एक आपल्या समोर चित्र असतं. किंवा अगदी ते जाऊ दे, एखाद्या तुम्ही सोसायटीच्या मीटिंगला गेलात तरी सुद्धा तिकडचा अध्यक्ष आला तरी इतरचे लोक कितीही मतभेद असू देत त्यांचे, तरी एक वागण्याची पद्धत आहे. हे तर इतक्या छोट्या खालच्या स्तरातल्या गोष्टी मी सांगते. जेव्हा एखादा सरन्यायाधीश भूषणजी गवईंसारखा की त्यांच्या नेमणुकीपासनं मला असं वाटतं काही घटना अशा घडलेल्या आहेत, जसं स्वागताला कोणी जायचं, मग प्रोटोकॉल कोणता होता, तो पाळला गेला की नाही, हे सगळं एका बाजूला आहे. असं असताना त्यांच्याकडे बूट भिरकावण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे एखाद्याचं धाडस, केवळ हे धाडस नाही, पुढे हे त्याच्याबद्दल बोलायलाच पाहिजे की हे का वाढलंय. हा म्हणजे हे धाडसाचा अत्युच्च गोष्ट झालेली आहे माझ्या मते. आणि हे घडत असताना कोणती स्थिती आजूबाजूची कशी आहे ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. एका बाजूला पंतप्रधानांनी याचा ट्विटर आपल्या एक्सवरनं निषेध केला, हे बरं झालं केला, त्यांनी निषेध करायलाच पाहिजे. खरं म्हणजे नथुराम गोडसेंचं आम्ही मंदिर बांधू असं पनवेलला फार वर्षांपूर्वीपासून लोक सांगतायत. त्यावेळी असं छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी निषेध केला असता तेव्हा इथं बरं झालं असतं, नाहीतर तिथपासनं आतापर्यंत ही प्रवृत्ती अशी फोफावत चाललेली आहे. पण मला त्यापेक्षा आणखीन एक वाटतं की आपल्या आजूबाजूचे तिन्ही देश इतके अस्वस्थ आहेत आता. नेपाळ घ्या, बांगलादेश घ्या, पाकिस्तान तर अशा वेळी जेव्हा भारतात असं घडतं त्यावेळी माझ्यासारखी कार्यकर्ती जिनी बाबरी मस्जिद अशी ढासळताना पाहिली आणि असं कधी घडूच शकत नाही, हे असं कसं घडतंय, असं त्यावेळी आमच्या मनात प्रश्न आला आणि त्यातनं एक भीती तयार होते. मला असं वाटतं हा जो प्रसंग आहे बूट भिरकावण्याचा, तो निषेध वगैरे एका बाजूला आहे, तो होतोय, त्याच्या प्रवृत्ती समर्थनार्थ आहेत ते जाऊ दे, पण जे दुर्बल लोक आहेत, अगदी महिला धरूया आपण, त्यांच्या मनात भीती निर्माण करणारा हा प्रसंग आहे. न्यायालय आपलं कुठेतरी ऐकेल असं एक मनात असतं आणि तेही जेव्हा धुडकावलं जातं त्यावेळी ती भीतीची एक सावट मला असं वाटतं पसरतं. बाकी मी पुढे बोलेन, पण मुळात हे सावट पसरण्याची भीती वाटते. आम्ही जे आलो सामाजिक कामामध्ये त्याच्यात जेव्हा असं पाहिलं की आपण अरे इतके वर्ष करतो आणि बाबरी मस्जिद आपल्यासमोर पाडली जाते आणि एवढ्या दंगली, आपल्या सोबत काम करणारा कार्यकर्ता त्याच्या घरातलं सामान असं कोहिनूर मिल चाळीमध्ये फेकून दिलं, आपण मध्ये पडू शकत नाही. त्याच्या ज्या यातना आहेत त्या यातना मला असं वाटतं. आणि शिवाय खूप मोठा जातीचा प्रश्न आहे. त्या तिवारीनी आता जी भाषा वापरली ती दुसऱ्या जातीतली व्यक्ती असती तर वापरली असती का, हा प्रश्न अर्थात त्याच्यामध्ये आहेच असं मला वाटतं.
हम्म.
त्या यातना.
हाच एक मुद्दा आहे, कारण आज ज्या पद्धतीनं ऍडव्होकेट राकेश किशोर हे प्रसार माध्यमांशी बोलतायत आणि बोलताना ते असं म्हणाले की मला कुठला पश्चाताप नाहीये, उलट ते पुढे जाऊन असंही म्हणाले की सरन्यायाधीश bhushan gavai हे आधी हिंदू धर्मामध्ये होते, मग त्यांच्या वडिलांनी धर्म बदल केला, ते बौद्ध धर्मात गेले आणि ते बौद्ध धर्मात गेल्यामुळे त्यांचा हिंदुत्वाशी काही संबंध नाही, त्यांची कृती ही हिंदू विरोधी आहे, अशी वक्तव्य जशी मुक्ताफळं म्हणूया आपण, ही आजही ऍडव्होकेट राकेश किशोर यांना निलंबित करण्यात आलंय, पंधरा दिवसांची कारणे दाखवा नोटीस दाखवलेली आहे. आपल्यासोबत श्रीमंत माने सर आहेत. सर, ही प्रवृत्ती, मानसिकता सनातनवादी राकेश किशोर याच्याकडनं सातत्यानं तो जे काही बरबळतोय आणि मग असा विचार येतो की त्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा नाही, ही जी काही भूमिका सरन्यायाधीश आणि रजिस्ट्रार जनरलनी घेतलेली आहे ती भूमिका, मग यामध्ये सुमोटो देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही का? नाही तर मग असा जरब कोणालाच बसणार नाही, जो येईल तो ते करेल. म्हणजे आता सर्वोच्च न्यायालय सुद्धा सुटलं नाही, तिथे जाऊन ही कृती करणे, जे सर्वोच्च मंदिर आहे लोकशाहीचं, संसदेबरोबरच असं आपण म्हणतो, आणि मग काय अशा गोष्टींना अर्थ काय तो? म्हणजे जातीचं विष नाही, धर्माचं विष नाही, हे त्या पलीकडचं आहे.
नाही, ते त्या पलीकडचं नाहीये, हे धर्माचं जातीचंच विष आहे. कारण एकदा विखार सुरू झाला, एकदा विद्वेष सुरू झाला, द्वेष सुरू झाला की त्याला ती अनएंडिंग प्रोसेस आहे. की ज्या वेळेला धर्म धर्माचा विषय असेल त्यावेळेला धर्माच्या आधारावरती करायची, जातीच्या आधारावर करायची, लिंगभेदाच्या आधारावरती या पद्धतीचा द्वेष करायचा, अशी ती अनएंडिंग प्रोसेस आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला आश्चर्य याचं वाटलं की ए एन I सारखी एजन्सी त्या अशा निर्घृण अशा पद्धतीचं अत्यंत निषेधार्ह कृत्य केलेल्या माणसाचं त्याचं म्हणणं का घेते, का समोर आणते, कशासाठी, त्याचे लोकस स्टँड काय आहे?
त्याला म्हणजे सरन्यायाधीशांच्या विरोधात बूट फेकण्याचा त्यांनी प्रयत्न केला तिथं सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि सर्वोच्च सुप्रीम कोर्ट जे आहे हे कस्टोडियन ऑफ the constitution आहे. राज्यघटनेचा अंमल बरोबर बरोबर होतो की नाही, सत्ताधारी किंवा विरोधक तो पाळतात की नाही, कार्य म्हणजे जी आपली जी एक्झिक्युटिव्ह यंत्रणा जी आहे ती व्यवस्थित वागते की नाही, या सगळ्यांचं पाहण्याचं काम कोण करतंय तर ते सुप्रीम कोर्ट करतंय. आणि सरन्यायाधीश हे त्या त्या इन्स्टिट्यूशनचे हेड आहे आणि त्यामुळे ते व्यक्ती म्हणून महत्वाचे नाही आहे. तिथं कुणीही बसलं तरी त्याला तितकाच मान दिला गेला पाहिजे. परंतु झालंय काय माहितीये का की हे ज्या पद्धतीचं मी जे म्हटलं की एएनआय सारखी एजन्सी त्याची का मुलाखत घेतात, तो कोण होतो? त्यांनी काल अत्यंत म्हणजे खरं तर त्याला मी माथेपूर पण म्हणणार नाहीये, कारण ही जी ल्युनासी आहे, ही जी वेडेपणा जो आहे हा धर्माच्या अतिरेकातून आलेला आहे. आणि एक गोष्ट स्पष्टपणे सांगायला पाहिजे ती म्हणजे तो तो वकील स्वतः अपप्रचाराचा बळी आहे. ज्या खजुराहोच्या मंदिरावरून हे घडलं ते वेगळंच घडलंय. म्हणजे ती जी पिटिशन होती त्या राकेश दलाल नावाच्या व्यक्तीची जी पिटिशन होती ती रिस्टोरेशनसाठी पिटिशन होती की एक विष्णूची भग्नावस्थेमधली मूर्ती आहे तिचं रिस्टोरेशन करा अशी मागणी करणारी पिटिशन होती. सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे न्यायमूर्ती गवई आणि न्यायमूर्ती विश्वनाथन या दोघांनी त्यांच्या पीठासमोर ज्यावेळेला ती हिअरिंगसाठी आली पिटिशन त्यावेळेला सांगितलं की ही पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन नाही, ही पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन आहे, ही तुम्ही सबंग लोकप्रियतेसाठी या पद्धतीची लिटिगेशन केली आहे. आणि तिथं आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया एएसआयचा तिथं सगळा कंट्रोल आहे त्या खजुराहोचं, कारण खजुराहो हा जागतिक वारसा यादीतलं स्थळ आहे, तिथल्या मंदिरांचा जो समूह आहे सगळा तो आपण पाहिलेला आहे. आणि तिथं जर काही रिस्टोरेशन करायचं असेल तर ते एएसआयचं काम आहे आणि एएसआयच्या कारभारामध्ये न्यायालय हस्तक्षेप करणार नाही. इतक्या स्पष्टपणे ती पिटिशन फेटाळली. न्यायालयात ज्यावेळेला आर्ग्युमेंट झालं की आम्ही खूप श्रद्धाळू आहोत, आमच्या श्रद्धेचा विषय आहे वगैरे, त्यावेळेला त्यांनी सहजपणे असं म्हटलं की तुमच्या जर श्रद्धेचा विषय असेल तर तुम्ही देवाला साकडं घाला, तुमची प्रार्थना कदाचित देव ऐकेल. इतक्या सहजपणे झालेली गोष्ट आहे आणि त्याच्यावरून जो अपप्रचार केला गेला, विशेषतः सगळे देशातले राईट विंगर्स, त्याचबरोबर काही बुवा बाबा ज्या पद्धतीचे त्यांची वक्तव्य आली की फक्त तुम्ही देवाला साकडं घाला, देवाच्या देवाला देवासमोर पिटिशन करा, अशा स्वरूपाचा तुकडा फक्त घेऊन जो अपप्रचार केला गेला गेल्या पंधरा दिवसामध्ये सरन्यायाधीशांच्या बदनामीची प्रचंड मोहीम राबवली गेली. आणि या बदनामीच्या मागे जे आहे ना ते जाती विद्वेषाचं कारण आहे. कारण ही कधी काळची शूद्र व्यक्ती आपल्या समोर म्हणजे हेड ऑफ the institution म्हणून, head of the supreme court म्हणून कसा काय बसलाय, हा विद्वेष आहे. आणि हा कदाचित व्यक्तींच्या मनात तिथं नसेल, परंतु देशाच्या या पद्धतीने विचार करणारी जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये हा जातीय विद्वेष आणि हा जो धर्माचा जो फरक आहे बौद्ध धर्मीय आणि हिंदू धर्मीय तो पद्धतशीरपणे पसरवला गेला. अर्धवट सत्यावरती, अर्धसत्यावरती आधारित काहीतरी तुकडा सांगून या पद्धतीने हा बघा हा हा आपला नाही आहे, हा आपला नाहीये म्हणून आपल्या आपल्या विरोधात बोलतोय, अशा पद्धतीचा प्रचार करून जे पोहोचवलं गेलं अत्यंत वाईट आहे.
हम्म.
आता आपल्याला या देशातल्या जनतेला स्पष्टपणे निर्णय घ्यावा लागणार आहे की हा देश सनातन परंपरेनुसार चालणार आहे की संविधानानुसार चालणार आहे. सनातन परंपरेनुसार जर चालणार असेल तर मनुस्मृती प्रमाणे सगळ्या शूद्रांना, सगळ्या जनावरांना आणि सगळ्या महिलांना एकसारखी ट्रीटमेंट द्यायची का? ताडणके अधिकारी आहेत का हे सगळे? इथपासून तर चातुर्वर्ण व्यवस्थेपासून सगळ्या गोष्टींवरती फेरविचार करावा लागला. हे या देशातले हे वेडे लोक हे समजतच नाही की एखादं कॉम्प्युटर फॉर्मॅट करावं त्याप्रमाणे आपण ज्यावेळेला राज्यघटना स्वीकारली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला, त्यावेळेला त्याच्या मागचा जो इतिहास आहे तो संदर्भहीन झालेला आहे. त्याच्यानंतर हा देश राज्यघटनेनुसार चालेल, तो राज्यघटनेच्या कलमानुसार चालेल, उपकलमानुसार चालेल, त्या आधारे तयार झालेल्या कायद्यानुसार चालेल, हे हे स्पष्ट आहे. याच्यात कुठलंही दुमत नाहीये. याच्यापेक्षा काही वेगळा जर कुणाचा असेल ना, आता काय झालंय की कुठल्या देशात जा असं म्हणायचं, आपण तसे म्हणणारे पण नाही आहोत, आणि त्याचबरोबर बाहेर यांना पाठवायला देश पण नाहीये. इतका वेडेपणा या पद्धतीचा चालू आहे. आणि हे याला हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जो अत्यंत समाजाचं मेजॉरिटीचं जे समर्थन जे मिळतं आहे ते अत्यंत वाईट आहे.
हम्म.
काल
आज राकेश तिवा किशोर यांच्या बोलण्यामधनं एक विरोधाभास असा आलेला आहे की एकीकडे ते म्हणतायत की खजुराहोच्या प्रकरणामध्ये सरन्यायाधीशांचं भाष्य, त्यांची भूमिका, त्याचबरोबर इतर न्यायाधीशांची भूमिका, त्यांचे निर्णय, बुलडोझरच्या बाबतीत जी कारवाई योगी सरकारनं उत्तर प्रदेशमध्ये केली, आणि दुसरीकडे ते असं म्हणतायत की जिथं धार्मिक आस्थेचा किंवा श्रद्धेचा विषय येतो तिथं न्यायपालिका आदर का करत नाही?
नाही, अशी एक लक्षात घ्या, एक कॉन्स्टिट्यूशन नाही नाही एक लक्षात घ्या, आणि याच्यामध्ये न्यायपालिकेचा पण तितकाच रोल महत्वाचा आहे. असा आहे की तुम्ही अयोध्येच्या राम मंदिर बाबरीच्या पतनासंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला जो निर्णय आहे तो निवाडा आहे का? नाही आहे, ते ऍडजस्टमेंट आहे, तडजोड केलेली आहे.
हो, that was a title suit.
हा नाही नाही आणि तो मेरिटवरती डिसाईड झालेली ती केस नाही आहे, ते म्हणजे तडजोड आहे ती. आता झालंय का
हो, जमिनीच्या तुकड्याच्या वादाला आपण श्रद्धेची तडजोड दिली.
हा, तर हा महत्वाचा विषय. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे म्हणतायत ना, असं आहे बुलडोजर बद्दल ते जर बोलत असतील तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ती पॅरलल नॉन कॉन्स्टिट्युशनल अशी न्यायव्यवस्था आहे ना, ती घटनेच्या बाहेरची झटपट न्याय मध्यपूर्वेत किंवा मध्ययुगात असल्यासारखं आहे ना, की ज्या अवयवाने गुन्हा केला असेल तो अवयव कापायचा, इथपासून सुरुवात होते.
हम्म.
म्हणजेच काय आहे की तुम्ही तुम्ही एखादा गुन्हा केला की त्याची कुठलीही सुनावणी न होता त्याच्यावरचं कुठलंही, आपली न्यायव्यवस्था काय सांगते की शंभर अपराधी सुटली तरी चालतील, परंतु एका निरपराधाला शिक्षा नाही झाली पाहिजे. म्हणजेच काय आहे की ज्याच्यावर तुम्ही आरोप केले त्याचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. बुलडोजर संस्कृतीमध्ये कुणाचं म्हणणं ऐकून घेतलं जातं का? अहो, या देशाचा मान उंचावणाऱ्या एका माझी हॉकीपटूचं सुवर्ण पदक विजेत्या संघाच्या हॉकीपटूचं घर तोडलं जातंय ना. आणि हीच बुलडोजर संस्कृती ज्या वेळेला एखाद्या हिंदूंच्या घरापर्यंत येते त्यावेळेला मात्र तुम्हाला न्यायव्यवस्था आठवते.
हम्म.
अशी सोयीची भूमिका घेऊन नाही चालणार ना. एकदा सगळे या देशातल्या बहुसंख्य जनतेने जर ठरवलं की आम्हाला मध्ययुगातच राहायचंय तरी चालेल ना, आपण निर्णय घेऊ मग त्याच्यानंतर काय करायचं असेल ते. परंतु तुमच्या घरापर्यंत आलं की न्यायव्यवस्था आठवेल आणि तुमच्या दुसऱ्यांच्या दुसऱ्या धर्माच्या घरापर्यंत गेलं की मग तुम्हाला समांतर न्यायव्यवस्थेचं कौतुक वाटेल. अशी दुटप्पी घेऊन भूमिका घेऊन नाही चालणार.
यस, नीलाताई उपाध्याय, विषय थोडा पुढे नेतो आणि तुमच्या बोलण्यात ते आलं होतं की जर का सरन्यायाधीश भूषण गवई हे पहिल्यांदा बौद्ध समाजाचे सरन्यायाधीश झालेले आहेत, अभिमानास्पद बाब आहे सार्वभौम भारतासाठी, जो जगातली सगळ्यात मोठी लोकशाही सांगणारा देश आहे. अशा वेळेस त्यांच्याच बाबतीत असा प्रकार घडणे, तोही एका सनातनवाद्याकडनं घडणे आणि तो भूषण म्हणून तो मिरवून सांगतोय की का ते केलेलं आहे. आपण अशा हिमनगाच्या टोकावरती आहोत की आपल्याला हे सुप्रीम कोर्टातच दिसलं बरं झालं, नाही तर प्रसन्नपणे ज्याला म्हणूया की असं छुप्या पद्धतीने हे सुरूच असतं, इतर वेळी बोलता येत नाही, आक्षेप घेतला तर सगळं उफाळून येतं, पण इथं हा स्वतःहून पुढे आलेला आहे आणि त्यांनी अशा ठिकाणी त्याचं कृत्य दाखवलेलं आहे की कोणाला आता आर्ग्युमेंटला जागा राहिलेली नाही. हेच वास्तव आहे सध्याच्या भारताचं.
अगदी मला असं वाटतं मगाशी जे मी म्हटलं की हे बोलण्याचं धाडस हळूहळू बिल्टअप होतं, तयार होत जातं. म्हणजे ती एक कविता आहे ना, पहिल्यांदा त्यांनी यांना मारलं, माझ्या मला कोणी वाचवायला आलं नाही, मग त्यांना मारलं, मग तरी कोणी आलं नाही. मला असं वाटतं गेल्या काही वर्षांमध्ये हे जाणीवपूर्वक सुरू आहे. थोडं असं करून बघायचं, जसं अगदी सुरुवातीला एफ टी आयच्या मुलांनी केलं, त्यांना थोडंसं दाबून पाहिलं. त्याच्यानंतर नथुराम गोडसेचं मगाशी जे मी म्हटलं आम्ही मंदिर बांधू, कोणी त्यांना अडवलं? बिल्किस बानूचे लोक सुटून आले, काय निवाडा लागला तो लागला, त्याचं तुम्ही खुलं स्वागत करता, त्यांना फुलं बिलं माळा बिळा घालता. हे हे एका बाजूला किती मुलं जुनेद सारखी की जी केवळ एका संशयावरनं त्यांचं कोणीतरी असं म्हणा, असं घडतं कधी कधी, अरे तुमच्या घरात घडलं तर चालेल का तुम्हाला, त्यांच्या घरात घडलं मग त्यांच्या वेळी तुम्ही ते लांबचं वाटतं आणि मग घडतं कधी कधी असं म्हणता. मला असं वाटतं अनंत मूर्ती सारखा कर्नाटक मधला मंत्री उघड म्हणतो की आम्हाला संविधान नकोच आहे, उघड त्यांची स्टेटमेंट आहेत आणि कंटिन्यू आहे. म्हणजे ह्यांचं कसं आहे माहितीये का, दहा तोंडाने बोलतात. एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी आज खूपच प्रत्येक भारतीयाच्या मनात संताप आहे असं एक्सवर टाकलेलं आहे, त्याच वेळी त्यांचे मंत्री वेगळं बोलतात.
त्याच वेळी दुसऱ्या चेहऱ्याने ते असंही म्हणतात की अहो खरं म्हणजे सगळं नीट आहे, पण जुनी व्यवस्थेचा पण जरा विचार करा, असंही बोलतात. मला असं वाटतं एक एक पंख छाटत जाणं आहे ना, त्याच्यानंतर ही हिंमत होते. आज ती परिस्थिती आली. मला या ठिकाणी जाती व्यवस्था किती चिवट आहे आपल्याकडची. म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना वगैरे भवरी देवीची केस आम्ही पाहिली होती आणि त्या भवरी देवीच्या केस मधला तेव्हाचे जे न्यायाधीश होते त्यांचे रिमार्क्स बघा तुम्ही कसे आहेत. ते म्हणाले की पाच जणांनी जो सामूहिक बलात्कार केला, ते म्हणाले की सवर्ण पुरुष हात कसा लावतील या बाईला. हे न्यायाधीशांनी सांगितलेली गोष्ट आहे, आपल्याला विसरता येणार नाही. आणि मला सांगायला खूप खेद वाटतो, पण अजून त्या केसला निर्णयच झाला नाही. मी दोन हजार बावीस पर्यंत ती केस फॉलो केली, त्याचा अद्याप अनिर्णित अवस्थेत आहे. आणि अशी एक अशी खोल रुजलेली जाती व्यवस्था असताना जेव्हा भूषण गवईंसारखा मनुष्य सरन्यायाधीश होतो, तर त्यांना समोरच्यांना किती काटे टोचत असतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे की लाही लाही होत असेल त्यांची. आणि अशा वेळी जेव्हा हा कोण माथे भडकाऊ नाहीये तो माणूस, मगाशी ते बोलले अगदी विचारपूर्वक तो वाक्य करतो, त्याला बार काउन्सिलने काढून टाकलेलं आहे. खरं म्हणजे सरन्यायाधीशांनी खूप चांगलं वाक्य बोलले. ते म्हणाले मी विचलित झालेलो नाहीये, तुम्ही पण विचलित होऊ नका. हे त्यांनी सरन्यायाधीश म्हणून जे सांगायची गरज होती त्यांनी ते सांगितलेलं आहे. मला खरं म्हणजे खूप बरं वाटलं व्यक्तीसेवा स्वतःला. पण अजूनही मला असं वाटतं असे लोक आहेत की बार काउन्सिलच्या लोकांनी त्यांना काढून टाकलेलं आहे आणि हे पण एक चांगलं घडलेलं आहे. निषेध होतोय वेगवेगळ्या स्तरातनं. अगदी स्वयंसेवक संघाची सुद्धा काही पत्र आहेत की नाही नाही असं नाही घडता कामा वगैरे, हे अजून आपल्याला आशा देणार आहे. एवढंच मला वाटतं की हा देश जो नेहरूंनी घडवला, डॉक्टर बाबासाहेबांनी घडवला, त्या पायावर आपण चालू शकू अशी एक अजून मला आशा वाटते. पण
नाही, हल्ली काय झालंय नीलाताई उपाध्याय, तुम्हाला एक उदाहरण देतो. राज्याचे जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांची एक प्रतिक्रिया मी आता बघितली आणि संताप आला. प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून मारलं एका कार्यक्रमामध्ये एका महिलेनं त्या व्यक्तीवरती.
कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये.
त्या संदर्भात जेव्हा टीव्ही पत्रकारांनी राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना प्रश्न विचारला, ते म्हणाले की इमिजिएट रिएक्शन काय द्यायला पाहिजे त्यांनी तरी कोणीतरी, प्रत्येकाला मत मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. अहो, तुम्ही राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आहात, प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा ठाकरे ब्रँड मधून तुमचेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या विचारावर तुमचा पक्ष चालतो आणि त्यांच्या वडिलांविषयीची ही कृती त्यांच्या विरोधातली, प्रबोधनकारांचं कार्य महाराष्ट्रात किती महान आहे त्यावरती खरं तर राज्य सरकारनं पुढाकार घेऊन ग्रंथ रचले पाहिजे, ते वाचायला दिले पाहिजेत. अशा वेळेस त्याच पक्षाचा मंत्री जो सामाजिक न्याय मंत्री आहे तो म्हणतो प्रत्येकाच्या मताचा आदर ठेवला पाहिजे. म्हणजे आम्ही इतके रसातळाला चाललेलो आहोत की आम्हाला लोकशाही म्हणजे काय तर सर्वांचा आदर ठेवा आणि प्रत्येकाने कसंही वागा याचं लायसन मिळालं असल्यासारखं त्याची साधी सोपी व्याख्या आपापल्या सोयीने आपण घेतो. त्याला मंत्री महोदय सुद्धा अपवाद नाही. श्रीमंत माने सर, शेवटचा प्रश्न, हा न्यायपालिकेवरच नाही तर हा देशाच्या संविधानावर सुद्धा हल्ला आहे. इतकी याची व्याप्ती या कालच्या बुटफेकीची मोठी आहे. कारण ज्या पद्धतीनं राकेश किशोर आज बोलतायत त्यामागे एक ज्याला म्हणूया ना की त्यांनी ठरवलंय त्यांना काय करायचं आहे, त्यांनी ठरवलंय की त्यांचं म्हणणं हे अँप्लिफाय करायचं आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की मी एकटा नाही, माझ्या मानसिकतेचे अनेक जण आहेत, फक्त आम्ही समोर येत नाही, त्यातनं मी समोर आलेलो आहे, तर माझ्या मागे अनेक जण आहेत. हे जे दाखवण्याचा अट्टाहास दिसतोय याला लगाम लागला पाहिजे.
नाही, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट जे आहे ते कस्टोडियन ऑफ the constitution आहे, ते राज्यघटनेचं संरक्षण सुप्रीम कोर्ट करतं. आणि हा जो राकेश किशोरचा जो सगळा प्रयत्न आहे, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हा बुमरँग होणार आहे. त्याचं कारण असं आहे की काल पंतप्रधानांनी गवईंच्या संदर्भातलं ट्विट करायच्या अगोदर काही तास ज्या पद्धतीचं सोशल मीडियावरती एक आक्रोश चालू होता की एरवी तो कोण शिखर धवनचं बोट बॅटिंग करताना दुखावलं तरी सुद्धा म्हणून ट्विट करणारे सरन्यायाधीशांच्या बाबतीत मात्र अद्याप पंतप्रधान, गृहमंत्री आणि कुणीच काही बोललेलं नाही, हे काय प्रकार आहे, असा खूप आक्रोश झाल्यानंतर त्यांनी शेवटी ट्विट केलं. त्याचं कारण असं आहे की समोर बिहार विधानसभेची निवडणूक आहे आणि माझं म्हणणं असं आहे की ही या पद्धतीचं ज्यावेळेला डिवाइड तुम्ही ज्यावेळेला करता आहात, एक सनातन प्रेमी आणि दुसरे संविधान प्रेमी, त्यावेळेला तुम्ही एकदा सहज हे डिवाइड करून लोकांच्या समोर घेऊन जा. त्याचं कारण असं आहे की नथुराम गोडसेंनी कितीही गोळ्या झाडल्या तरी अंतिम विचार जगाला जो पुढे नेणार आहे तो महात्मा गांधींचाच आहे. तुम्ही आम्ही सगळे जे आहे म्हणजे हे गंभीरपणे घ्यायला पाहिजे, याच्यासाठी घ्यायला पाहिजे. दोन कारण आहेत. एक मगाशी मी जे सांगितलं की याला मातेपिरू म्हणून किंवा फ्रिंज एलिमेंट म्हणून तुम्ही यांना दुर्लक्ष करू नका, कारण हा बऱ्याच वेळेला चाचपण्याचा, खडा टाकून अंदाज घेण्याचा प्रकार असतो. किती प्रतिक्रिया येत आहेत पाहू. घटना बदलाच्या संदर्भात एखादं स्टेटमेंट आल्यानंतर ज्या पद्धतीने लोक उसळून बोलतात ना, तर ते मग ते लगेच आवाज बंद होतो. त्यामुळे हे माथेफिरू नाही आहेत, हे फ्रिंज एलिमेंट नाही आहेत, हे वाट चुकलेले कुणी असे नाही आहेत, नापास विद्यार्थी नाही आहेत हे. आणि त्यामुळं हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की अशी माणसं घड का घडली याची जबाबदारी, याचं जर काही अपश्रेय असेल तर ती संपूर्ण समाजाची आणि संपूर्ण देशाची आहे. तुम्ही अशा पद्धतीचा विचार करणारी माणसं का मोठी होऊ दिली, का सत्तेवर येऊ दिली इथपासून, तर हा विचार पसरवण्याचं धाडस कसं वाढलं या संदर्भात सामान्य माणसांची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे. आणि असं नाही आहे की हे बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला म्हणून आपण त्याची दखल घेतोय. एक लक्षात घ्या, आपण महात्मा गांधी गमावले, आपण गौरी लंकेश गमावले, आपण दाभोलकर गमावलेले आहेत, आपण कॉम्रेड पानसरे गमावले आहेत, आपण एम एम कुल कलबुर्गी गमावलेले आहेत. आपण कित्येक मोठी माणसं, थोर विचारवंत माणसं या पद्धतीच्या वेडेपणामुळे गमावलेले आहेत. या पद्धतीचा धार्मिक वेड, धार्मिक विद्वेष डोक्यात घुसल्यामुळं हे आमच्या परंपरेला, आमच्या धर्म परंपरेला कुठंतरी प्रश्न विचारतायत, आमची चिकित्सा करतायत, धर्मचिकित्सा करतायत, म्हणून यांना जगात राहण्याचा अर्थ नाही, अधिकार नाहीये असा विचार करून, टोकाचा विचार करून ही माणसं संपवलेली आहेत. आणि हे कालचं जे आहे हे सिम्बॉलिक आहे. म्हणजे मी तुमच्यावरती बूट जर फेकू शकतो तर मी तुम्हाला गोळी पण झाडू शकतो, इतकं स्पष्टपणे संकेत देणार ते.
हो, तर तशा प्रतिक्रिया यायला लागल्यात.
हा नाही नाही आणि मी तुम्हाला सांगतो ते येणार, परंतु आपण थोडीशी खात्री बाळगायला यासाठी पाहिजे. या देशातला सामान्य माणूस जो आहे तो शांततेवर प्रेम करणारा, या देशातला माणूस गेली पंच्याहत्तर वर्ष राज्यघटनेवरचं शासन व्यवस्था पुढे नेणारा, मनापासून मताचा अधिकार वापरणारा आणि लोकशाहीच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करणारा आपला देश एकमेव देश आहे की निवडणूक हारल्यानंतर एखाद्या सरपंचाची सुद्धा हिंमत झाली नाही की खुर्ची न सोडण्याची. म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या देशाच्या लोकशाहीची ताकद सगळ्यात मोठी काय असेल बघा, त्यातले तपशिलात भ्रष्टाचार, बाकी त्याच्यातले जे काही उणे दुने जे आहे त्या वेगळा गोष्ट आहे, परंतु ढोबळमानाने जर पाहिलं तर आपला देश, आपल्या देशातली जनता ही लोकशाहीवरती, राज्यघटनेवरती, प्रजासत्ताकावरती हे प्रेम करणारी आहे. स्वातंत्र्यासाठी रस्त्यावर उतरून मिळवलेलं हे स्वातंत्र्य आहे. आणि त्यामुळं असे जे फ्रिंज एलिमेंट आहेत हे काही काळ समाधान कदाचित मिळू शकेल त्यांना, पण ज्या काल दुपारनंतर ज्या पद्धतीनं देशातल्या जनतेच्या मनात सरन्यायाधीशांबद्दलचं प्रेम आणि त्यांच्यावर हल्ला करणाऱ्याबद्दलचा जो राग जो व्यक्त होतोय तो जर पाहिला ना तर हे कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा यांना ते साध्य होणार नाही. या देशामध्ये इतकी विविधता आहे, ती धार्मिक विविधता आहे, ती भाषिक आहे, ती प्रांतिक आहे, ती सांस्कृतिक आहे, खान पान, वेश परिधान इथं पासून भाषा वगैरे इतकी विविधता आहे. आणि विविधता ही आपली स्ट्रेंथ आहे, कारण विविधता असल्यामुळेच आपण एकजूट आहोत. एकच घटक इतरांवर दादागिरी करू शकेल अशी स्थिती नाहीये आणि त्यामुळे ती कुणीच करणार नाही.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, या निमित्तानं राज्यघटनेची उजळणी होते, या निमित्तानं घटनेचे लोकशाही मूल्य जी आहेत, घटनात्मक मूल्य जी आहेत त्याची उजळणी होते. सामान्य माणसांपर्यंत पुन्हा पुन्हा हे विषय पोहोचतात. खरं तर त्या राकेश किशोरचं उपरोधिकपणे मी म्हणतोय की त्या राकेश किशोरचं धन्यवाद मानायला पाहिजे. या निमित्तानं तुम्ही सरन्यायाधीशासारख्या व्यक्तीवरती जर बूट उगारत असाल तर या देशातला सामान्य दलित माणूस, या देशातला सामान्य बौद्ध माणूस, या देशातला सामान्य अल्पसंख्याक जो गैर हिंदू आहे तो त्याचं जगणं काय असेल याच्या संदर्भातली एक अनुभूती किमान या घटनेच्या मुळे आपल्या सगळ्यांना होते आहे. याच्यासाठी धन्यवाद द्यायला पाहिजे.
आणि सर्व समाजाला विचार करायला लावलं, प्रवृत्त केलं.
हे काय कमी आहे? शेवटी एवढंच म्हणेन की कालचा जो प्रकार आहे तो केवळ सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर बूटफेक एवढाच नाही, तर ही बूटफेक ही न्यायव्यवस्थेवरती, संविधानावरती आहे आणि ती तितक्याच तत्परतेनं आणि सजगतेनं आपणही घेतली पाहिजे. कारण या मागे एक सोची समजी रणनीती दिसते आहे. ज्या पद्धतीनं ते बूटफेक करणारे ऍडव्होकेट राकेश किशोर बोलतायत, म्हणजे हे केवळ एक प्रातिनिधिक स्वरूपातलं त्यांचा तो कालचं कृत्य होतं. या पलीकडे जाऊन कुठलाही विचार कधीही कुठेही अंमलात आणू शकतो हे दाखवण्याचं सुद्धा धाडस काल झालेलं आहे. त्याचा निषेध झाला पाहिजे. सर्वांच्या वतीनं निषेध करूया. इथेच थांबूया. दोन्ही मान्यवर पाहुण्यांचे आभार मानतो. पाहत राहा लोकमत डॉट कॉमचं महायुद्ध.
धन्यवाद.